श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या संदेशानुसार तुम्हाला मी वटपौर्णिमेच्या दिवशी करावयाची तुळशीच्या पानांचे काही खास उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. आता 21 तारखेला वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमा प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक महिन्याचा महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. शुक्रवारी येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते, कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेव यांना समर्पित आहे आणि शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीचा वार आहे. तसेच ही वटसावित्री पौर्णिमा आहे. ही स्त्रिया या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी व्रत करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजाही करतात. मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तुळशीची 5 पाने आपल्याला अशा ठिकाणी ठेवायची आहेत जेणेकरून आपल्या घरातील गरिबी, दरिद्री दूर निघून जाईल, घरात सुख समृद्धी पैसा येऊ लागेल आणि मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. तिला आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी विशेष अशा सेवा ज्या आहेत त्या तर देखील केल्या जातात, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावर जागृत अवस्थेमध्ये असते. म्हणूनच पौर्णिमा तिथीला अनेक सेवा उपासना आपण करत असतो. तर आपल्याला तुळशीच्या या 5 पानांचा उपाय काय करायचा आहे? जर आपण घरामध्ये या पौर्णिमा तिथीला या तुळशीच्या 5 पानांचा उपाय जर केला तर आपल्या घरातील आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होतील. घरामधील गरिबी असेल, दरिद्री असेल तर ती आपल्यापासून बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी असेल त्या घरामध्ये कधीही अलक्ष्मीही राहणार नाही. सोबतच तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तरी देखील हा उपाय तुम्ही प्रभावी मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे.
धूप, दीप, अगरबत्ती, फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय लगेचच करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलश यामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचेच पाणी घ्यायचे आहे. थोडंसं हळदी कुंकू त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीपाशी तुम्हाला जायचं आहे. 2 अगरबत्ती तुम्हाला लावायच्या आहेत आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि त्या करायच्या आहेत आणि त्यानंतर तुळशीला अखंड 5 पाने तोडायची आहेत. अखंड म्हणजेच कुठेही फाटलेली, तुटलेली किंवा खराब अशी पानं आहेत ती आपल्याला घ्यायची नाहीत. अखंड म्हणजेच एकदम चांगली आणि एकदम चांगली हिरवीगार तुम्हाला 5 तुळशीची पानांची घ्यायची आहेत व तोडायचे आहेत. किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजेच उद्या गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशीही तुम्ही ही पानं तोडून ठेवली तरीही चालेल. किंवा तुमच्या लक्षात राहिले नाही तर शुक्रवारी येते त्या दिवशी तुम्ही तोडू शकता. फक्त पान तोडण्याच्या अगोदर तुम्ही हात जोडून तुम्हाला माता तुळशीची प्रार्थना करायची आहे व माफी मागायची आहे आणि हे पान मी कशासाठी तोडत आहे अशी प्रार्थना करून यानंतर तुम्हाला हाताची नख न लावता ती पाने तोडायची आहेत, तुम्हाला तोडायची आहेत व बोटांनी तोडायचे आहेत. चुकूनही आपल्या बोटांचे नख जे आहे त्या झाडाला लागायला नको. अशा पद्धतीने आपल्याला 5 पाने तोडायची आहेत. 5 पानं तोडल्यानंतर ती तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. धुतल्यानंतर काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, त्या वाटीमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्ण किंवा माता लक्ष्मी यांच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायचे आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला वाहून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील गरिबी, दरिद्री, इडा पिडा ही निघून जाऊ दे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे व कुटुंबाची प्रगती होऊ दे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, हे 5 तुळशीची पानं आहे ती तुम्हाला उचलायची आहेत आणि त्यातील एक पान जे आहे ते पान तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये तिजोरी असते असं नाही, तर जिथे तुम्ही थोडेफार तुमचे पैसे असेल, दागदागिने असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे एक तुळशीचं पान जे आहे ते तर ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणाऱ्या धान्यामध्ये ठेवायचं आहे. मग हे धान्य गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी कुठलेही धान्य असेल तर त्या धान्याच्या डब्यामध्ये तुम्हाला तिसरं पान ठेवायचं आहे.
व तुम्हाला तुमच्या व तिसरे पान तुम्हाला तुमच्या पतीच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. वटसावित्री पौर्णिमा आहे, या दिवशी पतीची प्रगती होण्यासाठी आपण वटवृक्षाकडे प्रार्थना करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला एक तुळशीचे पान जे आहे ते एक पान आपल्या पतीच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरचं जे पान आहे ते आपल्या स्वयंपाकघर आहे, म्हणजे गॅस असतो वापरतो त्या गॅसवरती किंवा किचन ओट्यावरती तुम्हाला ठेवायचे आहे. आणि यानंतर एक उरलेलं जे पान आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने या त्या 5 पानांचा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे, या वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, गरिबी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही, घरामध्ये नेहमी बरकत राहील. तसेच आपल्या पतीचं पॉकेट जे आहे ते कधीही खाली राहणार नाही आणि होण्या अगोदरच त्यामध्ये लक्ष्मी जी आहे ती येईल, पतीकडे लक्ष्मी आकर्षित होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा जी आहे ती अखंड वास करेल, जेणेकरून आपण जे अन्न खातो किंवा जे अन्न बनवतो तर ते वाया जाणार नाही. खाल्लेल्या अन्नातून कुठलीही बाधा आपल्याला कुटुंबाला होणार नाही. इतकं महत्त्व आहे. म्हणूनच तुम्हाला हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.